ज्या कडावरून आपले मावळे सुद्धा उतरत नव्हते असा एक भयंकर कडा जिथं फक्त वारा ये करायचा तो एका आईने उतरला होता तर ओच्या प्रमाणे हिरकणी आपल्या बाळाला घरी ठेवून रथीपाला म्हणजेच गडावर दूध द्यायला गेली पण त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमाचा सण असल्याने तिला नेहमीपेक्षा आजरा जास्त उशीर झाला दुर्दैवानं हिरकणी मुख्य दरवाजाजवळ पोहोचताच तोफ गरजली आणि दरवाजे बंद झाले तिने द्वारपालांना प्रचंड विनवण्या केल्या पण त्याने प्रवेश काही दिला नाही पण हिरकणी तर आई होती आणि घरात एकटच असणाऱ्या तिच्या तान्या बाळाचा प्रयत्नानंतर अखेर तिला एक मार्ग कळला पश्चिम कड्याने खाली उतरण्याचा जो कडा अतिशय खडतर खोल आणि काटेकुट्याने भरलेला होता पण आपल्या बाळाच्या विचारापुढे तिला काहीच दिसलं नाही काळो काटेकुटे जखमा सगळं सहन करत तिने कडा उतरला आणि घरात पोहोचेल तोवरच दारात भयानक लांडगा दिसला पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिने त्यालाही ठार मारलं आलेल्या सगळ्या अडचणीवर मात करून आपल्या बाळापर्यंत पोहोचली आपल्या बाळाला हृदयाशी घट्ट धरताच न कळत तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू दाटले जेव्हा ही बातमी आपल्या महाराजांना समजली तेव्हा हिरकणीचे धाडस ऐकून ते सुद्धा थक्क झाले होते आणि मग त्यांनी त्या ते कड्याला हिरकणी बुरुज हे नाव दिलं हिरकणी त्या आईच्या साक्ष देत अजूनही कणखरतेने उभा आहे प्रसंग पडता प्रत्येक आई आपल्या लेकरासाठी हिरकणी बनते नाही का तर आपल्या मराठी स्त्रियांच्या शौर्याच्या कथा जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा वेडिंग आणि हो हिरकणी ही मूवी आवर्जून बघा